जमला का?
काय बा, तो दुर्गानी लायचं?
हा.
दुर्गानी लावली. साहेबानी व दुर्गानी लावली. इथून व ममई लावली.
अरे
हा मग येटाळणी आपण येटाळणी म्हणतो म्हणजे येटाळणीच नाही.
चला मित्रांनो, नमस्कार, राम राम. तर आमच्याकडे या टळणीला सुरुवात झाली आहे आणि हे बघा, हे असं आता भात या टळणी जोग झालंय. म्हणलं चला आता येऊन तो पटापट कापून घेऊ आणि सोबत सगळेच माणसं जमा झालेले आहेत. काही भात इकडं काल कापून टाकलेलं आहे आणि आता इथं बाकीच्या मंडळींनी कापायला सुरुवात केलेली आहे. ओके,
आज तिसरा दिवस आहे.
भात कापायला या.
सगळ्यांनी भात कापायला या इकडे.
लवकर होईल भात कापून.
बर बरं, ते हाताला काय लावलंय ते एकदा भात का बरं? हा, फोड येऊ नये म्हणून हाताला बघा काय लावलंय, कापड गुंडाळले.
फोड येऊ नये म्हणून जुगाड. मी हाताला लावलंय, त्यांनी विळ्याला लावलंय बघा.
विळ्याला पण लावलं,
दाखव. डायरेक्ट विळ्या बँडेज पट्टी गेली.
वेळाला पुढे येऊ नये.
ठीक आहे ठीक आहे, चला आता आमचं काम सुरू झालंय.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला हो, काय करू तानुल्या बाळा या बाळाला हो.
गळ्यातला हार काय ग केला, दिला बाळाच्या लग्ना या सोबला व, दिला बाळाच्या लग्ना या सोबला व.
गळ्यात काय म्हणले?
गळ्यातला हार काय ग केला,
गळ्यातला हार काय ग केला, दिला बाळाच्या लग्ना या सभाला हो, बाळाच्या लग्ना या सभाला हो.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला हो, काय करू तानुल्या बाळा या बाळाला हो.
दंडातल्या याळा काय ग केल्या, दिल्या बाळाच्या लग्ना या सोबला व, दिल्या बाळाच्या लग्ना या सोबला व.
दंडातला याळा काय ग केला, दिला बाळाच्या लग्ना सभाला हो, बाळाच्या लग्ना या सभाला हो.
दिल्या बाळाच्या लग्ना या सबलव दिल्या बाळाच्या लग्ना या सबलव
दिला बाळाच्या लग्न या सभाला हो, दिला बाळाच्या लग्न या सभाला हो.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला हो, करू तानुल्या बाळा या बाळाला हो.
जोड्या गळ्यात काय ग पायातल्या पट्ट्या काय ग केल्या, दिल्या बाळाच्या लग्ना या सबलव, दिल्या बाळाच्या लग्ना या सबलव.
पायातल्या पट्ट्या काय ग केल्या, दिल्या बाळाच्या लग्न या सभाला अ, दिल्या बाळाच्या लग्न या सभाला हो.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा या बाळाला व, काय तानुल्या बाळा या बाळाला व.
डोंगरी कारवा दिसत हिरवा, काय करू तानुल्या बाळा बाळाला हो, काय करू तानुल्या बाळा या बाळाला हो.
पायातली जोडी काय ग केली, दिली बाळाच्या लग्ना या सोबत व. त्यातली जोडी काय ग केली, दिली बाळाच्या लग्ना या सोबत ग.
पायथ्यातली जोडी काय ग केली, दिली बाळाच्या लग्न सभाला हो, दिली बाळा लग्न या सभाला हो.
बाय ग आता खपावला ग दुसरा मन.
म्हणलं नाही.
बांधा बांधाने.
बांधा बांधा.
हा ना, आज लय तंगड दुखत आहे.
काही खरं नाही, काम करून हाल झाले बाबा. हा शाबास शाबास. हे बघा, हे काम चालू आहे आमचं.
बापरे, बसू का जरा?
काय बसायला बसू नाही,
आजी पाणी पी ना थोडा. ओ आणता का? पाणीच नाही राहिलं, गरम झालंय का काय काय माहिती.
बियापुरती असेल तर द्या ना. आहे का नाही?
हाय हाय.
सगळ्यांनी भात कापून आता थोडासा आराम
अक्का या ना जरा, बसा.
ये ना बाई पाणी पिये
या या
पाणी नाही, जरा आराम करा.
काय आता आलाय थोडे होई बरोबर.
आपल्याला भात संपवायचे. हा, टेन्शन नाही. नाही झाला तर आम्ही रात्रीचं येऊन भात कापणार
आयो.
अरे बाबा कापल्या अगं रातचं
आम्ही दोघं.
कापला आई
बाई, रात तर ऊन नाही लागत, ताण नाही लागत, घाम नाही होत.
धरा
वर जर होते ना, आम्ही तुला सांगते असा चार्जिंगची बॅटरी लावून त्या बॅटरी
मग हा, अगे तुझे ह्या तरी बात आहे. आम्ही नागल्या या टाळ्यात वालून नागली म्हणजे तरी नागल्या या टाळ्यात चालण्यामध्ये गवात घ्या जायचो.
ते सुटून जा, सुटले सर.
त्या म्हातारला ना बाय लय काबड दुसऱ्यांचं.
तिला बसून घेते बांबून त्याला शिवते ना, तिला बसून घेते म्हणजे तो कोतोळा जाऊन तर बाय
हात बांधितोय पण काय जमाना.
फोड आले पूर्ण आता.
हा फोड आलं येईल
पहाटे पहाटेला आला फोन. पाच वाजल्या म्हातारा गेला.
वाकल का हो?
मी सकाळच गाडी केली आणि मग.
हे बघा आमचा ए बकरू ए आले, विळा लागेल त्याचा लगेच मग होईल. त्याला त्याला असं मस्त, अरे अरे त्याला त्याला त्याच्या डोक्याला हात लाव, मग मारतो तो.
मारेल का? पण त्याच्या गळ्यातलंच लय भारी दिसत आहे.
हे हे
शिंग आलं का?
पळाला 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 चेंद्या.
चंदू चंद्या
ए अरे मारतोय बघ, ए मारतोय. अरे ते बघा आमचा बकरू कसा मारायला शिकतोय. ए टक्कर, जोर से टक्कर. हा <laughs> ए छोटा आहे पण टक्कर देतोय.
कमेंट दे जरा जा.
काय रे, हे बघा आमचा बकरू. अरे पळाला पळाला. <laughs> इथं त्याची आई आहे, आईकडे पळून गेला तो. हम्म छान आहे दोघं मायला का चरतात चांगले. इथं शेळी आहे आणि इथं आमचा शेंड्या.
ही फुलं आणलेत मोरखडीची, तर याचा वास आहे ना एवढा भारी आहे ना, मोगऱ्यासारखाच आहे, असं एकदम लांबूनच वास येतोय. रानातला मोगऱ्याचाच प्रकार एक लय भारी, एकच नंबर. आता ते बघा तिथं बांधायला आहेत, लांबून दिसते. लांबून जर पाहिलं ना सेम मोगराच जसं काय. बघा वरती बांधायला.
छान आहेत, सुगंध पण छान आहे.
चल घरी घेऊ,
वा चला,
ती उद्यापर्यंत सुकतील पण ठेवू घरी नेऊन.
भात कापता कापता फुलं सापडले.
भात कापता कापता भेटली, तेवढंच मनोरंजन होतंय.
व्हेरी गुड,
चल नाकात <laughs> शेपूट लावून दिलं.
मला पण आवडला. दिसायला पण छान आहे आणि काय ते वास पण मोगऱ्यासारखे लय भारी, मस्त.
हा छान आहे, कुंडीत लावायला हरकत नाही.
तर काम करून करून एकदम असं वाटतंय की आपण काय एकदम मोकळं ढाकळं वाटतंय.
घ्या भात कापून. आज वाटेल, उद्या नाही.
आज आज पहिला दिवस आहे कामाचा, ठीक आहे, पण मोकळं मोकळं वाटतंय एकदम. हातपाय एकदम असे छान छान झालेले आहेत. चला भात कापून घेतो, तुमच्या नादी लागत नाही.
भारी ना. घ्या भात कापून.
वन टू थ्री स्टार्ट.
स्पीड बघू द्या भात कापायचं बरं.
एक दोन तीन चार पाच, पाच मुठ एक एका वेळेस घेतो आणि आतमध्ये फिरून टाकतो, कारण इथून असं आपल्याला चालावं लागतं कधी कधी बांधावरून, त्याच्यामुळे मग ते कापावं लागतं. ठीक आहे, one two three
कडाची. हा
One two three four.
हा पण आत ठेवू का? कसं ठेवू?
तो उलटा फिरवायचा.
असा ठीक आहे, एक अशा पद्धतीनं. मित्रांनो, असा आहे आमचा हा भात कापणीचा हा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि विशेष आमच्या ह्या ब्लॉगच्या व्हिडिओला पसंती द्या, लाईक शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इतर आमचे सारे व्हिडिओ पाहायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या. Good bye, take care.